ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती संभाजीराजे मूर्ती आगमनाचे समस्त दलित समाजातर्फे भव्य स्वागत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या लक्षवेधी पुतळा मूर्तीचे शहरात भव्य स्वागत झाले. या निमित्ताने शहराच्या प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ही मिरवणूक भाग्यरेखा चित्रमंदिर जवळ आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे भव्य स्वागत माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी केलं. त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानाचा मुजरा केला. यावेळी समस्त आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करून फटाक्यांची मोठी आतिषबाजी केली. अवघा परिसर छत्रपती संभाजीराजे यांच्या जय जयकाराने दणाणून गेला.
डॉक्टर आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, धनाजी डोईफोडे, किरण पोवार, गणेश जाधव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. भीमा कोरेगाव गावात वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी गायकवाड नामक दलित समाजातील कार्यकर्त्यांच्या शेतात किंवा त्यांच्या स्वतःच्या जागेत बांधण्यात आली. तर छत्रपती संभाजी महाराज यांचे एकनिष्ठ आणि अंगरक्षक रायप्पा हे दलित समाजातील होते. त्यामुळे दलित समाजाची नाळ छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याशी निस्सीमपणे जोडली आहे. त्यामुळे संभाजी महाराजांचे नाते दलित समाजाशी अतूट आहे. हा संदर्भ देत कामगार चाळ, सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीसह शहरातील समस्त दलित समाजातील जनतेच्या वतीनं आज उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी छत्रपती संभाजीराजे पुतळा मिरवणुकीचे मुक्त कंठाने कौतुक केलं. यावेळी फटाक्यांची प्रचंड आतषबाजी करून फुलांचा वर्षाव करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.